बघा मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती हा आपला सण, आपल्या राजाचा सण आहे. एकोणावीस शिवाजी महाराज नाशिक रोडचे हे डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवण्यासाठी चाललेलो आहे. आता आपण चाललोय पंढरपूरला. जाता जाता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं पाहू शकता तुम्ही, इथं भव्य दिव्य स्टेज उभारण्यात आलेलं आहे. हर हर महादेवाचं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. बघा मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण निघालोय आता पंढरपूरसाठी. हा नाशिक रोडचा उड्डाण पूल आहे. या बाजूला पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांचं डेकोरेशन, नाशिक नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज जयंती समिती. हा पाहू शकता पुन्हा नाशिक हायवे, इकडं आपल्या पाठीमागं पुणे, इकडं नाशिक बघू शकता. आता आपण चाललोय पंढरपूरला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. बघा मित्रांनो, आपण आलोय आता संगमनेरमध्ये.
एक जनार्दन तिथं काय?
बघू शकता तुम्ही, संगमनेरमध्ये आलेलो आहे आपण. बघू शकता तुम्ही, रात्रीचा दीड वाजला आहे. बघा मित्रांनो, आपण आलोय आता संगमनेरमध्ये.
एक जनार्दन तिथं काय?
बघू शकता तुम्ही, संगमनेरमध्ये आलेलो आहे आपण. बघू शकता तुम्ही, रात्रीचा दीड वाजला आहे. बघा मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण निघालोय आता पंढरपूरसाठी. हा नाशिक रोडचा उड्डाण पूल आहे. या बाजूला पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांचं डेकोरेशन, नाशिक नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज जयंती समिती. हा पाहू शकता पुन्हा नाशिक हायवे, इकडं आपल्या पाठीमागं पुणे, इकडं नाशिक बघू शकता. आता आपण चाललोय पंढरपूरला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.
बघा मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती हा आपला सण, आपल्या राजाचा सण आहे. एकोणावीस फेब्रुवारी या दिवशी मोठी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. नाशिकवरचे हे डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्हिडिओ बनवण्यासाठी चाललेलो आहे. आता आपण चाललोय पंढरपूरला. जाता जाता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं पाहू शकता भव्य दिव्य स्टेज उभारण्यात आलेलं आहे. हर हर महादेवाचं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता श्री क्षेत्र मीरपूर लोहारी आवजीनाथ महाराज परम शिष्य कानिफनाथांचे शिष्य आहे. इकडं समाधी मंदिर आहे. या ठिकाणी आपण दर्शन घेतलं आणि आता पुढे निघलो आहे पंढरपूरच्या दिशेने. हर हर महादेव. पुढच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ओम नमः शिवाय. आदेश. नगर सोलापूर हायवे पंढरपूर बघू शकता तुम्ही, असा सुंदर रोड आहे. आता आपण इकडे पोहोचलेलो आहे मांदळीला. ओम नमो नारायण, हर हर महादेव. बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर रोड आहे असा. या रोडवर आपली गाडी चालती एक नंबर, बघू शकता. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण आलो होतो श्री क्षेत्र मांदळी ओम नमो नारायण लालगिरी महाराज समाधी मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी. आता इकडून पुढं चाललोय आपण पंढरपूरला. इकडं आपलं औषधाचं काम झालं, इकडून पुढं प्रवास आपला पंढरपूरला. ही बाबांची गाडी तुम्ही पाहू शकता. बाबा या गाडीने प्रवास करत्या. सर्व तीर्थ या गाडीने झाले बाबांचे. मध्ये बाबांचे ध्यानधारणा चालू राहते. तर एकदा अवश्य या ठिकाणी मी भेट द्या. खूप सुंदर ठिकाण आहे श्री क्षेत्र मांदळी. नगरपासून, अहिल्यानगरपासून कमीत कमी चाळीस किलोमीटर पुढं सोलापूर रोडला. तर एकदा अवश्य या जागेला भेट द्या. ओम नमो नारायण, जय जनार्दन, हर हर महादेव.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पंढरपूर रोड. आता पंढरपूर आपल्यापासून फक्त तीस किलोमीटर आहे.
तीस किलो.
पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण पंढरपूरला पोहोचतोय. बघू शकता तुम्ही पंढरपूर हायवे. पुन्हा सोलापूर हायवेवर आपण टर्न मारला. पूर्ण रोड हा पंढरपूरचा सिंगल आहे. बघू शकता तुम्ही. माझे मामा, आम्ही दोघं पुढं बसले. मस्त प्रवास झालेला आपला. बघू शकता तुम्ही, असा सोलापूर रोड आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण आलो होतो चंद्रभागा पंढरपूरमध्ये. पाहू शकता तुम्ही चंद्रभागा नदी. अ, मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण सकाळी नाशिक संगमनेर रोड निघलो होतो. आता आपण चंद्रभागेच्या तीरावर अ, स्नान केलेलं आहे, शंखनाद केलेला आहे. तर आता आपण चाललो आहे चंद्रभागाहून अ, मंदिराकडं दर्शनासाठी. तर बघू शकता तुम्ही चंद्रभाग आणि घाटाचं नाव आहे प्रभुकर्णी घाट. या घाटावर आपण आंघोळ केलेली आहे. आता इकडून आपण चाललो आहे मंदिराच्या दर्शनाकरता. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. बघू शकता मी
समोरचं.
हा संपूर्ण परिसर हा चंद्रभागेचा आहे. हे बघू शकता तुम्ही, हे मंदिरासमोर बघू शकता. हा संपूर्ण परिसर चंद्रभागा आहे. माझी फॅमिली आणि मी आलो होतो. आता आपण चाललोय विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. बघू शकता तुम्ही प्रभू करणी घाट होता हा. त्याला आपण आंघोळ केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही असा सुंदर चंद्रभागाचा घाट आहे, नदी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण आलो आहे पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता श्री क्षेत्र पंढरपूर किती सुंदर आहे. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवतोय चंद्रपूर पंढरपूर दर्शन. बघू शकता तुम्ही, आपल्या समोर आहे पंढरपूर. हे ही पंढरपूर विठ्ठलाची गली गल्ली आहे. बघू शकता तुम्ही. आता माझ्या समोरचा भाग दाखवतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही.
बघू शक बघू शकता पंढरपूर एकनाथ पायरी. मागं दादा बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपण आहे पंढरपूरमध्ये. आता आपण चाललोय दर्शनासाठी. तर सुंदर हे पंढरपूर आहे आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो, आपण दर्शनासाठी चाललोय विठ्ठलाच्या. तुम्ही बघू शकता विठ्ठल नगरी, बघू शकता तुम्ही विठ्ठल नगरी. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं आता विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण आलोय श्री संत नामदेव महाद्वार त्यांच्या पायरीपाशी. बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, बघू शकता पंढरपूरमध्ये. तर द दर्शन खूप छान झालेलं आहे. तर तुम्ही एकदा अवश्य विठ्ठलाला भेट द्या, विठ्ठल रुक्मिणीला. आज भरपूर दिवसांनी योग आला पंढरपूरला येण्याचा.
भाविकांनी सूचना पुन्हा एकदा ऐकून घ्या.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चरणास्पर्श दर्शन सध्या श्री संत नामदेव पायरीजवळून गेट क्रमांक एक मधून थेट दर्शन सुद्धा.
हर हर महादेव. बघू शकता तुम्ही नामदेव पायरी, श्री संत नामदेव पायरी अशी सुंदर बघू शकता तुम्ही.
अनायासेन मरणं विना दैन्येन
तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पंढरपूर गाव, श्री विठ्ठल या ठिकाणी युगे युगे अठ्ठावीस बघू शकता तुम्ही बाजारपेठ, पंढरपूरचा बाजारपेठ, असा सुंदर बाजारपेठ आहे. व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा विठ्ठल मंदिराची भिंत. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. हर हर महादेव. ओम नमो नारायण. जय जनार्दन, जय जनार्दन. आमचे मामा उभे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आपण आलो होतो पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी. आता आपण श्री संत नाम नामदेव महाराज पायरीपाशी उभे आहे आणि इकडं श्री संत तुकोबा मळा समाधी माझ्या राईट साईडला तुम्ही बघू शकता. तर एकदा अवश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून पंढरपूर दर्शनासाठी या. मी सर्व महाराष्ट्रकरांना विनंती आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. रामकृष्ण हरी. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. पंढरपुरामध्ये थाटामाटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. आपण त्या दिवशी या ठिकाणी उपस्थित होतो. पंढरपूर विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो आपण या दिवशी. तुम्ही पाहू शकता अशी सुंदर डेकोरेशन आणि पाळण्या एकदम सुंदर असं बनवलं आहे. महाराजांचं तोफ वगैरे सगळं इथं ठेवण्यात आलं, बघू शकता तुम्ही सर्वांना. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपण आलो होतो पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी. तर आपण जिथे थांबलो होतो हे लालगिरी महाराजांचं ओम नमो नारायण यांचा आश्रम आहे. असं सुंदर आश्रम, एकदम भाविकांचं इकडे मन शांत होतं. एकदा अवश्य लालगिरी महाराज आश्रमाला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.
मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण निघलो आहे नाशिकच्या दिशेनेकडं. तर तुम्ही पाहू शकता, हे मांदळीचा आश्रम आहे आपला. आता इकडून आपण नाशिकला प्रस्थान करतोय. हे बघू शकता तुम्ही, हा माझ्या मागं पंढरपूरचा रोड आहे आणि हा माझ्या मागं नाशिकचा रोड आहे. तर या कधी आले तर बघू शकता तुम्ही, नारायण आश्रम आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, सगळ्यांना नमो नारायण पांडुरंग, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रुखमाई रुखमाई. हे बघू शकता तुम्ही, श्री लालगिरी बाबू मठ ट्रस्ट मांदळी हा सुंदर आश्रम आहे. हा नाशिकचा रोड, हा पंढरपूरचा रोड. आले एकदा अवश्य या जागेला भेट द्या. अवश्य असं सुंदर राहण्याची सुविधा हा बघ बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढच्या भागात भेटू आपल्याला. हर हर महादेव, ओम नमो शिवाय, ओम नमो नारायण. बघा मित्रांनो, आपण आहे सोलापूर हायवेवर. आपला झेंडा पहा कसा फडकतोय, असा सुंदर आपलं रिक्षा लावेल, बघू शकता तुम्ही. श्री श्री छत्रपती श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, जगदंब जगदंब जगदंब.